भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या मागणीला अखेर यश आले असून दाभा वळणजवळील रस्त्याच्या दिशेने झुकलेला अंतर्दिशादर्शक फलक काढण्यात आला आणि खड्डे बुजविण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली. भंडारा ते तुमसर मार्गावर दररोज हजारोच्या संख्येने प्रवासी या रस्त्याने प्रवास करीत असतात. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्यावर जागोजागी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. भंडारा दाभा वरठीपर्यंत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर खड्डे पडलेले होते. त्यामुळे अपघाताच्या संख्येत वाढ झाली असून सर्वसामान्य जनतेला याचा मोठा फटका सहन करावा लागत होता. तसेच दाभा वळणजवळील नायरा पेट्रोल पंपसमोर सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्दिशा दर्शक फलक जीर्णावस्थेत असून रस्त्याच्या दिशेने झुकलेल्या स्थितीत होता. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली होती. 20 जुलैपर्यंत सदर रस्त्यावरील खड्डे बुजवून आणि अंतर्दिशादर्शक फलक काढण्यात यावा, अन्यथा 21 जुलै रोजी भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने दिनांक 15 जुलै रोजी उपविभागीय अभियंता, राष्ट्रीय महामार्ग उपविभाग भंडारा यांना देण्यात आला होता. अखेर भंडारा जिल्हा युवक काँग्रेसच्या मागणीची प्रशासनाने दखल घेतली असून दिनांक 20 जुलै रोजी दुपारी 4 वाजता दरम्यान दाभा वळण जवळील रस्त्याच्या दिशेने झुकलेला अंतर्दिशा दर्शक फलक काढण्यात आला आणि खड्डे बुजविण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.